नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. ulhasnagar camp 3 येथील शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे, ज्यामध्ये एका युवकाने शासकीय ओळखीचा वापर करत रुग्णालयात प्रवेश मिळवून रुग्णांना गांजा देण्याचा प्रयत्न केला. ही घटना समोर आल्यानंतर प्रशासनात एकच खळबळ उडाली. सदर घटना रुग्णालयातील सिक्युरिटी गार्डच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली. एक तरुण संशयास्पदरित्या वॉर्ड क्रमांक 9 मधील एका रुग्णाशी संपर्क करत असल्याचे लक्षात येताच रक्षकाने त्याला थांबवले. चौकशी दरम्यान त्या तरुणाने सत्ताधारी पक्षातील एका प्रतिष्ठित आमदाराचे नाव घेऊन रुग्णालयात प्रवेश केल्याचा दावा केला. गांजाचा पुरवठा करण्यास आलेल्या त्या तरुणाला ताब्यात घेतल्यावर त्याची चौकशी सुरू असतानाच आरोपी उपस्थितांची दिशाभूल करत घटनास्थळावरून फरार झाला. यामुळे सविस्तर चौकशी करण्यात येत असून गांजा पुरवठा रुग्णालयात किती दिवसांपासून सुरू होता याचाही तपास आता सुरू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी तात्काळ हस्तक्षेप करत संबंधित आमदाराच्या खाजगी सचिवाशी थेट संपर्क साधला. यानंतर हे स्पष्ट झाले की संबंधित तरुणाचा आमदाराशी कोणताही संबंध नाही. यामुळे आरोपीचे खोटे राजकीय भांडवल देखील उघडकीस आले. या प्रकारामुळे शासकीय रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेची आणि रुग्णांच्या सुरक्षिततेची शंका निर्माण झाली असून डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि Ulhasnagar चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याशी पत्रव्यवहार करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. सध्या प्रशासनाने रुग्णालयातील सुरक्षेचे नियम अधिक कठोर करत प्रवेश नियंत्रण, CCTV monitoring आणि गार्ड यंत्रणा अधिक मजबूत करण्याचे संकेत दिले आहेत.